शिकवायला आणि प्राध्यापकांना भाषणाला नाही म्हणू नये. त्यामुळे उद्घाटन झालं हे जाहीर केल्यानंतर देखील एका दुसरा मुद्दा मला मांडणं उद्घाटक म्हणून भाग आहे, तो मी आपल्यासमोर मांडतो. गेल्या वर्षी कामेरीला दिबा पाटलांनी एक साहित्य संमेलन घेतलं होतं. सगळे साहित्यिक आत बसले होते, चर्चा चालू होत्या आणि एवढ्यात बांदेकर सर सायकलवरनं एक बेंडा वैरणीचा घेऊन माणूस आला आणि तो तिथं उभा राहिला आणि मी पण बाहेर आत चाललो होतो. त्यानं मला विचारलं, हे काय चाललंय? तर मी म्हटलं, हे साहित्य संमेलन आहे. तर म्हणलं, म्हणजे काय असतंय? तर मी म्हटलं, थांब तुला सांगतो. तुम्ही काय सांगायची गरज नाही म्हणला, तुमचं साहित्य आहे ते साहित्य ठेवलं कुठं म्हणला, म्हणजे हे प्रकार काय आहे, हे म्हणजे कसा प्रकार आहे की मी एकदा कटप्पाला विचारलं की तू बाहुबलीला का मारलंस? तर कटप्पा असं म्हणला, एड नाडी खेळ एटुना बेन्ने एंत नडी गेदरा. ते असं आणखीन पुढं बरंच बोलायला लागलं. मी त्याला म्हटलं, बरं बरं असू दे, कळलं मला, आणि तू मारलंस ते बरोबरच केलं. तेव्हा माझा मुद्दा असा आहे की दिबाचं साहित्य संमेलन आणि कटप्पाची गोष्ट या पद्धतीनं आपला सगळा साहित्य व्यवहार आणि समाजातली माणसं या आपलं कुणाला काही कळत नाही म्हणून माणसं म्हणतात ठीक आहे, तुम्ही उद्घाटक आहे ना, वा वा छान. पण हे जे अंतर आहे हे अंतर कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हे अंतर कमी करायचे उपाय नाहीत असं नाही. म्हणजे भालचंद्र नेमाडेंनी एका प्रकट मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे की साहित्य कशाला म्हणायचं, केवळ जे लिहिलं जातं त्याला साहित्य म्हणून उपयोग नाही, जे लिहिलं पण जातं आणि वाचलं पण जातं त्याला साहित्य म्हटलं पाहिजे. मग आता मुद्दा असा आहे की जे वाचलं पण पाहिजे गेलं पाहिजे यासाठीचे प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी उपाय काय आहे, तर आता सुनील कुमार लवटे सर नाही तिथं, पण आपल्या औदुंबरच्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष आहेत. तर भालचंद्र नेमाडे यांनी मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे की औदुंबरसारखी जी छोटी साहित्य संमेलनं आहेत, म्हणजे मी आपलं इस्लामपूरचं पण त्या छोट्यामध्येच गृहीत धरतो, यामध्ये परस्पर संवाद संपर्क हा अधिक चांगला होतो. म्हणून राष्ट्रीय पातळीवरच्या मोठ्या साहित्य संमेलनाच्या विरोधात बोलणारे नेमाडे ह्या छोट्या साहित्य संमेलनांचे मात्र पुरस्कर्ते आहेत, कारण आपला संवाद चांगला होतो, आपला संपर्क चांगला होतो. मग मी वाचनाच्या बाबतीमध्ये प्रचंड आशावादी अशा प्रकारचा माणूस आहे. मी काय असं म्हणत नाही माणसं वाचत नाही, माणसं उलट प्रचंड वाचतात. फक्त आपल्याला काय आहे, आपण सगळ्यांनी मिळून वाचन संस्कृती हा आपला प्रमुख अजेंडा ठेवला पाहिजे. कारण यंदा बघा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं दोन हजार चोवीसला या वर्षीचा शब्द वर्ड ऑफ the year, त्यांच्याकडे ती प्रथा आहे की कुठला शब्द जास्त काळ वापरला गेला, तर दोन हजार चोवीसचा शब्द आहे ब्रेन रॉट. ब्रेन रॉट म्हणजे मराठीमध्ये बुद्धिमांद्य म्हणू आपण याला. हे बुद्धिमांद्य जे आहे म्हणजे सडलेला मेंदू आहे, ते कुठल्या संदर्भात वापरला आहे त्यांनी? सदतीस हजार लोकांनी या शब्दाला पसंती दिली. का दिली? तर ब्रेन रॉट म्हणजे आपण रील्स मोबाईलवरती इतके बघतो की एक माणूस मला असं म्हटला की मला रील्स कमी पडत आहेत बघायला, म्हणजे इतक्या पद्धतीनं आपण मोबाईलवरती व्यस्त राहतो, त्या व्यस्त राहण्याबद्दलचा ब्रेन रॉट म्हणजे बुद्धिमांद्य हा शब्द आहे. अर्थात नेट हे नेसेसरी एव्हिल आहे. हे समजा बांदेकर सर आहे, आपल्याला गुगलवरती सर्च केलं की त्यांची पुस्तकं, त्यांच्यावरचं समीक्षा, सगळी माहिती एकत्र मिळते. म्हणजे त्या अर्थानं ते चांगलं पण आहे. म्हणजे त्यातलं जे चांगलं आहे ते आपण चांगलं टिकवलं पाहिजे. आपल्याकडे आपण तेवीस एप्रिलला शेक्सपियरचा जन्मदिवस हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करतो. Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतो. पण हरी नरकेने एक आठवण सांगितलेली आहे वाचन प्रेरणा दिनानिमित्त, महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं उद्घाटन करा असं सांगायला doctor A P J Abdul कलामना हरी नरके ज्यावेळेला भेटायला गेले त्यावेळेला त्याने असं विचारलं की होईल महात्मा फुले, महात्मा फुले कोण आहेत, त्यामुळे मी काय त्यांच्यावरती खुश नाही, असं हरी नरके त्या लेखामध्ये लिहिलेलं आहे. आता एक उल्लेख केला स्वामी सरांनी त्या पद्धतीने आपल्याकडे पुस्तकांचं देशातलं पुस्तकाचं पहिलं गाव भिलार हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आहे, पण ते भ्रष्ट पद्धतीनं कॉपी केलेलं मॉडेल आहे असं माझं मत आहे. का भ्रष्ट पद्धतीनं कॉपी केलेलं मॉडेल आहे? तर जिथं जिथं पुस्तकाची गावं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ केरळमध्ये पेरुमकुलमला दुसरं पुस्तकाचं गाव आहे, तिथं छोट्या छोट्या घरामध्ये चिमणीसारख्या पक्ष्यांना बसता येईल अशा प्रकारचे छोटं घरे करून तिथं पुस्तकं वाचायला ठेवलेली आहेत. भिलारमध्ये घोळ असा आहे की भिलारमध्ये घराघरामध्ये पुस्तक आहे, पण भिलारमध्ये पुस्तकं विकत घ्यायची झाली तर त्या ठिकाणी एकच छोटंसं दुकान आहे, तेवढ्यावरती ते करत भागणार नाही. त्यामुळे जिथं जिथं हे पुस्तकांची गावं आहेत तिथलं पाश्चात्य राष्ट्रामधलं वैशिष्ट्य आहे की ती पुस्तकं विक्रीवरती ठेवली जातात. आणि आपण बघा म्हणतो पारंपरिक साहित्यामध्ये साहित्य संमेलनामध्ये ग्रंथ विक्री तशी फारशी होत नाही, पण आपल्याला जयपूर लिट फेस्टिवलनं हे दाखवून दिलेलं आहे की लिट लिट फेस्टिवल ज्यावेळा असतो, म्हणजे आता पुण्यात कार्यक्रम झाला, मी दिवसभर तिथं होतो, पुणेकर वाचत आहेत, कोट्यवधी रुपयाची पुस्तकं खपली आणि लाखो प्रकारच्या माणसांनी या ठिकाणी भेटी दिल्या. म्हणजे जे लोकांशी रिलेट करता आलं, कलकत्त्याला असं महोत्सव होतो, दिल्लीला होतो, बेंगलोरला होतो, केरळमध्ये होतो, म्हणजे आपल्याकडे पण सध्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा सुरू आहे. माझा मुद्दा असा आहे की हे प्रयत्न चालू आहेत, नाहीत असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटलं तर सामान्य माणसं जी आहेत ती खऱ्या अर्थानं वाचन चळवळ समृद्ध करतात.
सर, रीडर डायजेस्टनं दोन हजार बावीस साली देशातली अशी माणसं हुडकून काढली की जी सामान्य माणसं आहेत पण चांगलं काम करतायत पुस्तक चळवळ वाढवण्यासाठी. त्यापैकी एक आहे तेलंगणामध्ये शेख सादिक अली नावाचा माणूस आहे. तो काय करतो, ढक्कल गाडीवरती, म्हणजे त्याच्या लायब्ररीचं नाव आहे पुष्कार्ट लायब्ररी, ढकल गाडीवरनं पुस्तकं घेऊन तो लोकांच्यापर्यंत पोहोचवतो. दोन हजार बावीसपर्यंत त्यानं तीन हजार किलोमीटर प्रवास पूर्ण केलेला होता आणि पन्नास लाख रुपये किमतीची पुस्तकं त्यानं वाटलेली होती. नवरा बायको आपल्या उत्पन्नातला नव्वद टक्के खर्च हा त्या पुस्तकावरती खर्च करतात. दुसरं तुतीकोरीन किंवा तत्तकोणी म्हणून आहे, तिथं एक नाभिक आहे, त्याचं नाव आहे पॉन मरियप्पन. तर हा पॉन मरियप्पन काय करतो, आपल्या दुकानात त्यानं वाचायला पुस्तकं ठेवलेली आहेत आणि त्यातला गमतीचा भाग पुढे आहे. ही पुस्तकं वाचून जी पोरं सारांश देतील त्यांना केस कापण्यामध्ये तो सवलत देतो. म्हणजे आणि तो स्वतः फक्त आठवी शिकलेला आहे. मुद्दा असा आहे की वाचन चळवळ किंवा वाचन संस्कृती पुढे वाढवण्यासाठी, आणि हे इतकं तिकडचं केरळचं कशाला सांगायचं, आमच्या इस्लामपूरमध्ये आष्टा नाक्यावरती विक्रम झेंडे नावाच्या नाभिकाचं एक दुकान होतं, तर त्यानं सुद्धा जवळजवळ तीन चारशे पुस्तकं आपल्या दुकानामध्ये माणसाने वाचावी म्हणून ठेवली. माझं म्हणणं आहे की नाभिकांना कळतंय की आपल्या धंद्यात काम करणाऱ्या आपल्या लोकांना कळायला काय अडचण आहे की आपणही अशा प्रकारचे काही प्रयत्न केले पाहिजेत. तर अरुणाचल प्रदेशमध्ये नगुरंग मीना नावाची एक शिक्षिका आहे, ती रस्त्याकडेला वाचनालय चालवते. दाल लेक श्रीनगरजवळ आहे, तिथला माणूस मोहम्मद लतीफ पोटा त्याचं नाव. हा मोहम्मद लतीफ शिकलेला नाही पण येणाऱ्या पर्यटकांनी वाचावं म्हणून त्यानं ग्रंथालय सुरू केलेलं आहे. ही देशपातळीवरची सामान्य माणसं झाली. तर तुम्ही म्हणाल तुमचं काय दिव्याखाली अंधार, इस्लामपुरात काय करता तुम्ही? तर इस्लामपूरमध्ये कोर्टापासून ते एम एस सी बीपर्यंत जे मॉर्निंग वॉकला माणसं जात असतील त्यांच्या लक्षात येईल की एक भिकारी माणूस आहे आणि त्यानं वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्याबरोबर भीक मागण्याचं जे साहित्य आहे ते पण बरोबर असतं, पण बऱ्याच वेळेला ताज्या वर्तमानपत्राचा अंक विकत घेऊन वाचतो. वाचतो नाही मागे सर? म्हणजे हे सामान्य माणूस आहे. त्या आपल्याकडे इस्लामपूरला निशात उर्दू लायब्ररी म्हणून आहे, त्याचा सचिव आहे अनिस मोमीन. हा अनिस मोमीन एरवी उपजीविकेसाठी पाव, बटर, ब्रेड, खारी विकतो. सणाच्या वेळेला गंडे, दोरे, कमरेचे कडदोडे अशा प्रकारचे विकतो. पण एक नंबरचं वाचनालय जर सांगली जिल्ह्यात तुम्ही जाऊन बघा, कुठल्याही वाचनालयात नसेल एवढी स्वच्छता आहे. आठ संगणक त्या वाचनालयामध्ये आहे. म्हणजे हा सामान्य माणूस आहे. आता तुम्ही म्हणणार मग दुसऱ्यांची उदाहरणं सांगताय, तुम्ही काय केलं? आम्ही सुद्धा लष्करातल्या जवानांच्यासाठी वाचन चळवळ चालवतो की लष्करातल्या जवानांना मराठी पुस्तकं वाचायला मिळत नाहीत म्हणून जे सुट्टीवरती गावी जवान येतात त्यांना प्रत्येक पितर धर्मवीर पाटील आहेत माझ्याबरोबर, कालिदास आहेत, बरेच जण आहेत. आम्ही सगळे त्यांना सर पंचवीस पंचवीस पुस्तकं मराठीतली चांगली देतो. गेल्या तीन चार वर्षामध्ये भारतीय लष्कराच्या ग्रंथालयामध्ये ह्या चळवळीमार्फत पंधरा लाख रुपयापेक्षा जास्त किमतीची पुस्तकं पोहोचवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. हे जसं वाचन चळवळीचं आहे तसं व्यावसायिक देखील आहे. डॉक्टर योगेश वाटारकर म्हणून डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये ग्रंथालय आहे. कर्मचाऱ्यांनी वाचावं, आलेल्या पेशंटच्या नातेवाईकांनी वाचावं म्हणून त्या ठिकाणी ग्रंथालयाबरोबरच जानेवारीमध्ये वर्षाला सुरुवात झाल्यावर दोन अडीचशे लोकांना डॉक्टर योगेश वाटारकर पुस्तकं भेट देतात. डॉक्टर प्रवीण पोरवाल म्हणून दुसरे एक डॉक्टर आहेत, त्यांच्या दवाखान्यामध्ये ग्रंथालय आहे. अरुण कांबळे म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यानं पोरीच्या लग्नात आपल्याला भेटायला येणाऱ्या माणसांना पुस्तकं भेट देऊन दिली. दीपक पवार म्हणून सकाळचा एक बातमीदार आहे, अभियंता आहे, त्याच्या लग्नामध्ये मांडव घालून बाहेर पंधरा बाय वीसचा पुस्तकाचं प्रदर्शन झालं. प्रतिभा बुकचे डायरेक्टर धर्मवीर पाटील यांनी त्यावेळा मला असं सांगितलं की चांगली पुस्तकं विक्री झाली म्हणून. दिलीप तात्या त्यांच्या वाढदिवसाच्या वेळेला पुस्तकं गोळा करतात, ग्रंथालयाला भेट देतात. वाळवा तालुका शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये ॲडव्होकेट बी एस अण्णा रोज संध्याकाळी सहा ते आठ वाचन कट्टा गेली दहा बारा वर्ष सुरू आहे. ती माणसं वाचत बसलेली असतात. शिवाजी विद्यापीठातल्या पोरांनीही वाचन कट्टे सुरू केलेले आहेत. इस्लामपूरच्या जायंट्स ग्रुपनं बुके नको बुक द्या अशा प्रकारचा उपक्रम राबवला. म्हणजे म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही वाचन चळवळ चालवणं सामान्य माणसाची चळवळ म्हणून ज्यावेळेला आपण पुढे आणू, कारण मा मुळात वाचायचे दोन प्रकार आहेत. वा म्हणजे कोणापर्यंत वाचन चळवळ पोचवायची. एक जमात अशी आहे की त्यांच्यापर्यंत पुस्तकच जाऊ शकत नाही, एवढी ते गरीब आहे. आणि दुसरे आपल्यासारखी मध्यमवर्गीय सुशिक्षित माणसं आहोत की आपल्याला वाचणं शक्य आहे तरी आपण वाचत नाही. म्हणून मार्क ट्वेन यांच्या बाबतीमध्ये म्हणतो, ज्याला वाचता येत असून वाचत नाही त्या माणसाला निरक्षर समजावे. तेव्हा ही निरक्षर कॅटेगरी आपण बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे आपल्याला कसं करता येईल? तर माझं मत आहे, आपला वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या वेळा पुस्तकं दुसऱ्यांना भेट द्यावीत, दुसऱ्याकडनं आपण घ्यावी. समजा आपल्या घरातलं लग्न आहे, लग्नाला आपण आहेर देतो, ते पण पत्रिका फार चमत्कारिकपणे छापतात लोक की आपली उपस्थिती हाच आहे असं लिहितात आणि खाली लिहितात कृपया आहेर आणू नये, म्हणजे जायचं नाही लग्नाला, की आपली उपस्थिती हाच आहे आणि पुढं असते कृपया आहेर आणू नये, म्हणजे आपण नाही आला तरी चालेल. तेव्हा अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ही व्यवस्था, आणि खरंच सांगतो तुम्हाला की सार्वजनिक संस्थांची जी प्रतीक्षा धारणा आहे, म्हणजे शामरावांच्या बँकेमध्ये तुम्ही जर गेला तर बँकेच्या अध्यक्षांच्या चेअरमनच्या केबिनमध्ये एक कपाट आहे, ते पुस्तकाने भरलेलं आहे आणि तुम्ही हात दाखवून ते पुस्तक अण्णा म्हणतात तुम्ही घेऊन जावा. हे अण्णांच्या पुरतं झालं. पण माझं मत आहे की बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये वाट बघणाऱ्या प्रत्येक माणसाने एक दोन पुस्तकं वाचावीत. कुठल्याही शाळा कॉलेजच्या आवारामध्ये गेलो तर माणसं म्हणतात की लायब्ररीत माणसं येत नाहीत, लायब्ररीत माणसं येत नाहीत, तर आपण लायब्ररी माणसांच्यापर्यंत गेली पाहिजे. की अशा प्रकारचे छोटे छोटे जर वाचनकट्टे केले, मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण देवाला प्रार्थना करतो, प्रार्थना नमाज पढायला गेल्यानंतर प्रार्थना करतो, प्रार्थना करून उठल्यानंतर मन पवित्र असतं, तिथं आजूबाजूला चार सहा जर पुस्तकं ठेवली आपण तर अशा प्रकारे आपण वाचन चळवळ ही निश्चितपणे वाढवू शकतो. कारण मुळात आपली जी मंदिरं आणि प्रार्थना स्थळं आहेत ही औपचारिक शिक्षण येण्यापूर्वी अनौपचारिक शिक्षणाची महत्त्वाची केंद्र होती, त्यांचा ह्यामध्ये जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आणि वाढदिवस असेल, लग्न असेल, स्मृतिदिन असेल, या निमित्तानं काही ना काहीतरी सातत्यानं आपण ह्या बाबतीत जर कृती कार्यक्रम राबवत राहिलो तर आपल्या समाजातल्या, कारण शंकर बावीकरांनी अठराशे शहाण्णव साली वाचन नावाची पुस्तिका लिहिली आणि त्या पुस्तिकामध्ये बावीकरांनी असं म्हटलेलं आहे, अठराशे शहाण्णव वर्ष बरं का, की हल्लीचे शिक्षक टेक्स्टबुकाशिवाय काही वाचत नाही. आता ते अठराशे शहाण्णवचं निरीक्षण आहे. आता दोन हजार पंचवीस साली सुद्धा हा द्रष्टा माणूस असला पाहिजे. या परिस्थितीमध्ये फार बदल झाला आहे असं मला काही वाटत नाही. तेव्हा या संमेलनाच्या निमित्तानं या संमेलनाच्या निमित्तानं वाचन शत्रूंची संख्या करून कमी करून वाचन मित्रांची संख्या वाढवण्याचा आपण सामूहिक निर्धार व्यक्त करूया, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हेही सांगतो की सॉक्रेटिसचा एक शिष्य एकदा परक्या राष्ट्रामध्ये चालला होता. तो म्हणला, गुरुजी मी परक्या राष्ट्रात चाललोय, तुमच्यासाठी काय आणू? त्याला सॉक्रेटिसनं असं सांगितलं की मला असं गाणं म्हणणारा पक्षी आण की ज्या पक्षाला कुठं थांबावं हे समजतं, कुठं थांबावं हे समजतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.